नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज मंडळी का नाही मस्तपैकी एक मराठमोळा पदार्थ असणार आहे. जगभर कुठेही जावा, हे पदार्थ जर तुम्ही नाव काढला असेल तर हे महाराष्ट्रातलाच पदार्थ आहे, हे डोळं झाकून लोक सांगतात बघा. तर तो पदार्थ कुठला आहे का नाही आता विचारू मावशीलाच आमच्या. मावशी आहे, कुठला पदार्थ आहे?
बाळांनो नमस्कार. आज तुमच्यासाठी खास थालीपीठ करायचं आहे.
हा
थालीपीठ तुम्हाला आज खायला घालायचं आहे. आज
हा थालीपीठ आणि सोबतीला का नाही मस्तपैकी दही असणार आहे, त्यामुळे जबरदस्त आजचा बेत होणार आहे बघा.
दही.
अशा मोकळ्या वातावरणात का नाही असे असं खमंग बेत जर झाला तर मंडळी कोणाला नको आहे सांगा. एक नंबर रेसिपी आज होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आता करूयात सुरुवात या रेसिपीला. मावशी काय काय तयारी झाल्या मग?
आता कांदा चिरून घ्यायला आलोय, कोथिंबीर घेतलंय, पाच सहा मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलंय, ओवा घेतलंय, मीठ आणि चटणी, हळद, आणि परत ज्वारीचं पीठ घेतलंय, गव्हाचं पीठ घेतलंय, बेसन पीठ घेतलंय.
हा बर हम्म हम्म बर हम्म हम्म
सगळं मिक्स करून सगळे तयार झालेलं आहे.
हा सगळे तयार झालेलं आहे मग. आता मावशी आता बनवणार आहे, तर मावशी मी येऊ का खालनं?
हम्म बरं बरं या जा, ये जा बाबा, फिरून ये जरा.
चालतंय. होय होय.
तर आता कांदा चिरलेला आहे, आता कोथिंबीर पण बारीक चिरून घ्यायचं. आता मिरची बारीक तुकडं करून चेचून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये थोडं लसूण टाकायचं, देशी लसूण आहे आपला, एकदम स्वाद सुगंध वास येतोय. जिरं थोडं टाकून घ्यायचं आणि ओवाही थोडं टाकून घ्यायचं आणि बारीक चेचायचं, म्हणजे थालीपीठला चांगला वास येतो, चवीला चांगली होते. आणि बारीक करून घ्यायचं. आता बघा, हे खलबत्त्यात चेचलं म्हणजे लई छान होते, मिक्सरमधलं काय चवीचं नसतंय. हे बघा, काढून घेतो खलबत्त्यामधलं आणि हे मिक्स करायचं. आता त्यात थोडी हळद, थोडी चटणी, थोडं मीठ. आता मिक्स एकजीव करून घ्यायची आणि मळून घ्यायचं. कांदा पण घालायचा याच्यामध्ये चिरलेला.
आणि एक जीव चांगलं मळून घ्यायचं याला. छान मळून घेऊया. छान मळलं की एक जीव होतंय. चांगलं मिक्स व्हायला पाहिजे हे सगळं पिठामध्ये. या मल्हार या. असं कापड पाण्यात भिजवून घ्यायचं आणि असं थापायचं. असं दामटून असं मऊ करून असं थापटून घ्यायचं हे गोल आकाराचं. थालीपीठ खायचं, थालीपीठ खायचं आज तुला आवडतंय? आवडतंय आवडतंय म्हणते की. असं तव्यामध्ये तेल घालायचं. असं तव्यामध्ये कापड पालतं मारायचं. परत जरा पाण्याचा शितोडा द्यायचा, जरा तेल सोडायचं. अशी होलं करायची त्याला आणि एक ताट पालतं घालायचं. असं परत गोल करून घ्यायचं, परत थापायचं त्याला कापडावरती. बघूया आता हे पचलंय काय. हा पचलंय. आणि एक अंग भाजून घेऊया. एक बाळा इथं इथे ये, इथे ये दिदू. इथं बसा. आता गरम गरम होतंय, खायला बसा.
बघूया आता भाजलंय का. बघा आता दोन्ही बाजून भाजून घेतलेला आहे. हे बघा कांदा लालसर चांगला भाजलाय. चांगलं भाजलं की कुरकुरीत चांगलं लागतंय. बघा आता हे तयार झालेलं आहे. हे आता काढूया. परत तेल टाकूया, त्याला होलं करूया असं, म्हणजे ते आत तेल जाते सगळं. परत ताट झाकूया. आतनं सगळं पीठ शिजून घेऊन भाजतंय चांगलं. तिकडं खेळ आमचा मल्हारचा चालतोय तो. आताच्या सुना कोण चुलीवर करायला नको म्हणतात, झटपट गॅसवर पाहिजे.
तो काय नको, तो काय बंद झाले आता, येणार काय काय.
बघूया भाजले का. परत त्याला पलटूया. बघा कांदा ते कसा भाजून कसा कलर आलाय त्याला पिवळसर. म्हणून तुला पाहिजे थालीपीठ पाहिजे खायला? बसा बसा, देते बसा, देते बसा. म्हणून आज शाळेला थालीपीठ आहे म्हणून शाळेला गेली नाही आज. बघा भाजलंय, काढूया आता. मनूला थालीपीठ खायची किती आवड आहे. बनवायला काही लय वेळ लागत नाही. आपलं सगळं घालून मळलं की मळून ठेवायचं आणि लगेच पटकन कापडावरती असं गोळा करून थापायचं आणि लगेच झटकीपट होतं हे. त्याच्यामुळं डब्याला झटकीपट लगेच पटकन डब्यात घालून लहान मुलांना डब्याला द्यायला बरं पडते, खायला गरम गरम चांगलं लागतं हे. बघा लेकरं आलेत लहान बाळ, त्यांना गरम गरम खायला देऊया. अंधारा अंधारा गरम गरम खावा. लोक माझा कधी येतोय कुणास ठाऊक काय. हा खावा, हा खावा खावा गरम गरम खाऊन सांगा कसं झालंय बाळा. इथं ठेव, इथं ठेवून खा, खा बाबा इसपर्यंत खावा तुमचं. हा खावा.
छान झाले का? मीठ आहे? खावा. मल्हार तू खाणार आहे बाळा? ये मल्हार इकडं, ये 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 तू खाणार मला? बघूया ये भाजलंय का? छान आवडलं का? तिखट नाही? नाही नाही सप काय? खावा.
आजी लय भारी.
लय छान झाले. खा रे मला पोट भरून खा.
आजी खाऊन शाळा सात.
हो हा, जावा जावा शाळेला जावा, शिकून मोठं व्हा. हा, हुशार व्हा, शाळेतला अभ्यास करायचा सगळा. बघा दही घातलंय ताटामध्ये, आता धपाटा आणि दही लेकाला माझ्या खायला देते.
तर मंडळी मस्तपैकी नाही गरमागरम धपाट आणि दही आहे, मस्तपैकी मेजवानी होणार आहे. करा चालू दादा, घ्या. हा एकदम खमंग.
छान झाले
होय.
काका, कसं झाले हो?
एक नंबर.
बघा तुम्ही डब्याला द्यायला लगेच झटपट होतं हे, जास्त काय वेळ लागत नाही याला.
हम्म
थोडं ज्वारीचं पीठ घ्यायचं, थोडं गव्हाचं पीठ घ्यायचं, थोडं बेसन पीठ घ्यायचं, चार मिरच्या घ्यायच्या, चेचायचं, लसूण जिरं घालायचं, हळद पूड घालायचं, मीठ घालायचं आणि मळायचं घासा घासा, आणि झटकीपट गरम गरम तव्यात करायचं आणि डब्यात द्यायचं, झटपट होतंय.
हा बरोबर. का मंडळी कसं आहे, बाहेरचं काहीतरी आणून देण्यापेक्षा हे आपलं हा आणि एकदम पौष्टिक हो.
आपल्याला एक दोन खाल्ले की मुलांची पोट भरली जातात.
कसं म्हणताय?
एक नंबर.
हम्म
कोणाला बाधत नाही, काय नाही.
हा
हा, मुलांना बाधत नाही. मुख्य गोष्ट म्हणजे मुलांना बाधत नाही.
हा
बघा हे सगळ्याला गरम गरम चांगलं आवडतंय, चुलीवरचं एकदम चवीचं खमंग कुरकुरीत छान झाले.
आव बघत राहा आणि हे असं बघून करत राहा तुम्ही, आणि हे आम्हाला कमेंट करायला विसरू नका.
हा, आणि अजून जर मावशीच्या हातचा कुठला पदार्थ जर बघायचा असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा, तो पदार्थ नक्की आमची मावशी तुम्हाला बनवून दाखवणार बघा. चला,
बनवून दाखवणार, सांगणार परत तुम्हाला, तुम्ही विचारत राहा.
हा हम्म कसं आहे, अनुभवी माणसं आहेत हो, ज्येष्ठ मंडळीकडून भरपूर काय काय शिकायला मिळतंय आणि प्रत्येक पदार्थात आपुलकी, प्रेम सगळं बघायला मिळतंय बघा. आणि खाल्ल्यानंतर मनाला एकदम मन तृप्त होतंय. असं हे सगळं जुन्या जाणकार लोकांच्या रेसिपीमधून आपल्याला बघायला मिळतंय. असं रेसिपी बघण्यासाठी का नाही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज. धन्यवाद.
धन्यवाद.